आज दिनांक 16 सप्टेंबर 2025. आजचं दिनविशेष काय आहे? तर आज जागतिक ओझोन दिन आहे. का बरं साजरा केला जातो जागतिक ओझोन दिन? काय संबंध आहे आपल्या या ओझोनचा आपल्या जीवनाशी? तर मित्रांनो, ओझोन हा एक थर असतो जो वातावरणामध्ये आहे. तो काय करतो? जी सूर्यापासून अतिनील किरणं येतात ती अतिनील किरणं रोखण्याचं काम हा ओझोन लेअर करत असतो. तो आपल्यासाठी का गरजेचा? जर ती अतिनील किरणं ओझोन थराने रोखली नाही तर आपल्याला अनेक त्वचा विकार होऊ शकतात, छोटे छोटे जीवजंतू यामुळं म्हणजे नामशेष होऊ शकतात. अशा अनेक गोष्टींचा परिणाम ओझोन लेअरवर आणि ओझोन लेअर पर्यायाने मानवजातीवर, सजीवसृष्टीवर करत असतो. तर 1985ला व्हिएन्ना करार झाला होता. आता व्हिएन्ना हे ऑस्ट्रियामधलं शहर आहे. तर इथं एक करार झाला होता आणि तेव्हा शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं होतं की हा जो ओझोन लेअर आहे हा कमी होत चालला आहे, त्याला एक छिद्र पडत चाललंय, तो पातळ होत चाललाय. मग तेव्हा सर्वांची चर्चा झाली की या ओझोनला कोणीतरी वाचवायला हवं, या ओझोनला वाचवण्याचे आपण प्रयत्न करायला हवेत, नाहीतर जी सर्व काही मानवसृष्टी आहे, सजीवसृष्टी आहे, तिला गंभीर परिणाम भोगावे लागतील जर ओझोनचा लेअर असाच कमी होत गेला तर. त्यामुळं 1987ला मॉन्ट्रियल करार झाला होता. आता हे मॉन्ट्रियल काय आहे? तर मॉन्ट्रियल हे पण एका शहराचं नाव आहे जे कॅनडामध्ये आहे. तर मॉन्ट्रियल करारावर 16 सप्टेंबरला बऱ्याच देशांनी सह्या केल्या होत्या आणि मॉन्ट्रियल कराराचा उद्देश होता की ओझोन लेअरचा बचाव करणं. जो काही ओझोन लेअर शिल्लक राहिलाय तर त्याचं आता नुकसान मानवाकडून झालं नाही पाहिजे. मग मानवनिर्मित असे काही पदार्थ असतात की ज्याच्यामुळे ओझोनचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. तर ओझोनचं नुकसान करण्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाची भूमिका बजावतं ते हॅलो कार्बन. आता हॅलो कार्बन काय असतं? तर एक किंवा अधिक जे कार्बनचे अणू असतात ते एक किंवा अधिक हॅलोजनच्या अणूसोबत जेव्हा जोडले जातात तेव्हा ते हॅलो कार्बन बनतात. मग असे कोणते हॅलो कार्बन आहेत की जे या ओझोनचं नुकसान करतात? तर तुम्हाला माहीत असेल, आयोडीन, ब्रोमीन, फ्लोरीन, क्लोरीन हे जे काही हॅलो कार्बन आहेत हे ओझोनचं नुकसान करायला मुख्यतः कारणीभूत आहेत. मग कार्बन टेट्राक्लोराईड असे अनेक पदार्थ आहेत की ज्यामुळं ओझोनचं नुकसान होतं. मग मानव काय करू शकतो यासाठी? तर माणूस हॅलो कार्बनचं म्हणजे वापर कमी करू शकतो किंवा हॅलो कार्बनचं उत्सर्जन आपल्याकडून कसं कमी होईल यासाठी प्रयत्न करू शकतं. आणि हा करार झाला होता 1987ला. 1987ला मॉन्ट्रियल करार झाल्यानंतर 1994ला युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने ठरवलं होतं की आता हा जो दिन आहे तो आपण ओझोन दिन म्हणून साजरा करायचा. म्हणजे ओझोनचं संरक्षण करण्यासाठी 16 सप्टेंबर 1994पासून जागतिक ओझोन दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. धन्यवाद.